पुणे नाशिक महामार्गावर खेड ते सिन्नर दरम्यान होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील रस्ता चौपदरीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. ठिकठिकाणी या कामाला सुरुवात करण्यात आली असून आळेफाटा परिसरातील शेतकरी वर्गानं मात्र बाह्यवळण रस्त्याला तीव्र विरोध दर्शवलाय. बाह्यवळण रस्ता शेतकऱ्यांच्या शेतातून जात असल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. यापूर्वी पिंपळगाव जोगा धरणाच्या डाव्या कालव्यामुळं शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरं जावं लागलंय. मात्र यावेळी तसं होऊ नये म्हणून बाह्यवळण रस्ता कामाला विरोध दर्शवत प्रशासनाकडे भूमिका मांडण्यासाठी वेळ मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
बाधित शेतकऱ्यांची मोजणी होण्याच्या दृष्टीनं यापूर्व काळात देखील विरोध केला होता आणि विरोध केल्यानंतर दिल्लीला जाण्यासाठी आणि सरकारबरोबर चर्चा करण्यासाठी वेळ मागितला. त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांची गाठ घेतली आणि मग खासदार गांधी साहेब यांनी त्या संदर्भात पत्र दिलं आणि मंत्र्यांनी जरी मंजुरी यापूर्व काळात बायपासला दिलेली असली तरी त्याच्यावर फेरविचार करण्याच्या दृष्टीनं, प्रस्ताव देण्याच्या दृष्टीनं सी कोकण यांना स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. आज जी मोजणी होत आहे ती मोजणी प्रशासकीय ताकद ही दहशतवादी पद्धतीने करते की काय असा आमचा शेतकऱ्यांचा समज झालेला आहे.
याबाबत शेतकरी कृती समितीनं माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांची नवी दिल्ली येथे तर खासदार दिलीप गांधींची भेट घेऊन बाह्यवळण रस्त्याचं काम रद्द करण्याची मागणी केली. याबाबत खासदार गांधी यांनी परिवहन मंत्री नितीन गडकरींना निवेदन पाठवलं असून लवकरच शरद पवार आणि नितीन गडकरींची भेट घेण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान प्रशासनानं मोठ्या पोलीस बंदोबस्तात रस्त्याच्या कामाला सुरुवात केली असता गावकऱ्यांनी विरोध दर्शवल्यानं गणेश गडगे, रघुनाथ चौगुले, निवृत्ती गडगे, तुळशीराम चौगुले, एकनाथ गडगे, विकास देवकर, एकनाथ शिरतर, ज्ञानेश्वर देवकर, अविनाश चौगुले या शेतकऱ्यांना प्रतिबंधक उपाय म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, आळेफाटा.